नमस्कार मित्रांनो, भारत दक्षिण आफ्रिका यांच्यात दोन सामन्यांची कसोटी मालिका रंगणार आहे. वर्ल्ड टेस्ट चॅम्पियनशिप दोन हजार सत्तावीस स्पर्धेच्या भारतासाठी दक्षिण आफ्रिका कसोटी मालिका अत्यंत महत्वाची आहे, कारण या मालिकेत दक्षिण आफ्रिकेला दोन शून्यने मात दिली तर अंतिम फेरीचं समीकरण सोपं होणार आहे. ही मालिका भारतात होत असल्याने भारतीय संघाला सोपं जाईल असं म्हटलं जात आहे. पण ही मालिका जिंकणं वाटतं तितकं सोपं नाही, कारण वेस्ट इंडिजच्या तुलनेत दक्षिण आफ्रिकेचं मोठं आणि तगडं आव्हान असणार आहे. तर ही मालिका कुठे आणि कधी खेळली जाणार तेच आजच्या व्हिडिओतून जाणून घेऊ. त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत जरूर पहा. तर मित्रांनो, भारत ऑस्ट्रेलिया यांच्यातील मालिका संपली, आता आफ्रिकेचा दौरा सुरू होणार आहे. या मालिकेत दोन कसोटी, तीन एकदिवसीय आणि पाच टी ट्वेंटी सामन्यांची मालिका होणार आहे. पहिल्यांदा दोन कसोटी सामन्यांची मालिका खेळली जाणार आहे. मालिकेतील पहिली कसोटी नोव्हेंबर चौदा ईडन गार्डन्स, कोलकाता येथे होईल, तर दुसरी कसोटी नोव्हेंबर बावीस बारसापारा क्रिकेट स्टेडियम, गुवाहाटी येथे होणार आहे. हे दोनही सामने भारतीय वेळेनुसार सकाळी नऊ वाजता सुरू होतील. दक्षिण आफ्रिका दौऱ्यातील सर्व सामने स्टार स्पोर्ट्स नेटवर्कवरील विविध चॅनल्सवर वेगवेगळ्या भाषांमध्ये थेट प्रक्षेपित केले जातील. भारतीय प्रेक्षकांना ही मालिका जिओ सिनेमा हॉटस्टार ॲपवर ऑनलाईन पाहता येणार आहे.